नमस्कार शेतकरी बंधूंनो, राज्यातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 2023च्या खरीप हंगामासाठीचे अनुदानाचे वितरण आज दुपारी 2 वाजता ऑनलाईन पद्धतीने मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री तसेच कृषी मंत्री यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने करण्यात आला होता. तसेच ही रक्कम पहिल्या टप्प्यामध्ये 49,50,000 खातेदारांच्या खात्यामध्ये 2398 कोटी 93 लाख रुपये जमा करण्यात येणार आहेत. राज्यात कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची संख्या सुमारे 96,00,787 इतकी आहे. तुमच्याकडे अजून रक्कम जमा झाली आहे की नाही हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तुमची रक्कम जर अजून जमा झाली नसेल तर सकाळपर्यंत नक्की वाट पहा, तुमची रक्कम ही जमा झालेली असणार आहे. तसेच जर तुमची ही KYC अजून झाली नसेल तर ही KYC लवकरात लवकर करून घ्यायची आहे, तर तुमची ही रक्कम ही तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तसेच ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला विसरू नका. या योजनेसंदर्भाच्या आणि सरकारी योजनेसंदर्भाच्या महत्त्वपूर्ण अपडेट योजनाची माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही.